नमस्कार, मी संजय देशपांडे. आज दिनांक 24 डिसेंबर 2020 रोजी
हे त्याचे पाय हो, दररोज संध्याकाळी इकडे उभा आम्हाला दिसतो.
सामनगाव, तालुका जिल्हा नाशिक येथे श्री संजय गायकवाड साहेबांच्या माध्यमातून भगवान पाटील बुवा बोरनारे यांच्या प्लॉटला आपण आलो आहे.
हो, इथून येतो असा फळ इथे डायरेक्ट लवणी करण्याचा दररोज संध्याकाळी 6, 6:45, 8 8.
त्यांनी इन्फ्लक्सवर विश्वास ठेवून हरभरा या पिकाला सुपर कप आणि ऑलराऊंडर वापरलं. आपण त्यांना विचारू की सर नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण तुमच्या घासाचा रिझल्ट बघितला आहे.
हो.
मला सांगा, हरभऱ्याला स्प्रे करण्यापूर्वी हरभरा कसा होता?
हां. हरभरा असा म्हणजे पिवळसर होता आणि छोटाही होता.
बर बर.
आपण हे जे औषध मारले, स्प्रे मारला, त्यानंतर फुटवाय चांगला, फुलं पण लागले त्याला चांगली आणि वाढला पण, काडी पण भरली, पानं.
हां हां. बरं, किती दिवसामध्ये रिझल्ट मिळाला?
याला आपल्याला 5 दिवसात मिळाला याला रिझल्ट.
5 दिवसात.
हो.
आपण बघतो की मला भगवान सर दाखवत होते, काही हरभरा जो पातळ विरळ आहे तो साधारणतः इथे बघू शकता आपण. साधारणतः सगळा सर असा होता सगळा, हा बारीक हा असा होता.
हो, बारीक बारीक होता, बरोबर. हां हां.
पण सरांनी स्प्रे घेतल्यानंतर आपण बघतोय की हरभऱ्याला ऑलरेडी फुलं पण लागलीत आणि फुटवे पण भरपूर आहे.
फुलं लागले आणि उंची वाढली त्याचीवाली.
बरं, आणि तुम्ही आता काय कोणी येऊन गेलं म्हणे ते?
ते कृषी अधिकारी असतात, ते सर्वेला येतात ते.
हो हो.
हां, भुसे मॅडम म्हणून आहे, ते येऊन गेले.
बरं बरं बरं. हां.
त्यांनी सांगितलं भले पातळ आहे पण एकदम चांगलं आहे हरभरा म्हणे.
बरं, मग आता हा जो रिझल्ट मिळाला तो बघून तुम्ही समाधानी आहात?
हो हो हो, समाधानी एकदम.
धन्यवाद सर.
हो सर.